जय हिंद. Samata Marathi network या चॅनलमध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. सतरा सप्टेंबर या दिनाच्या निमित्ताने Marathwada Mukti Sangram आपल्या भारतामधील काही संस्थान हे भारतामध्ये विलीन न होण्याचा त्यांनी ठाम निश्चय घेतला होता आणि त्याचा संघर्ष भारतामध्ये विलीन होण्यासाठी अनेक हुतात्मे या ठिकाणी झालेले आहेत. Nanded जिल्ह्यातील kandhar तालुक्यातील Kalahali या गावात बहुतांश जास्त हुतात्मे झालेले आहेत आणि त्याची विशेष माहिती आपण या ठिकाणी ॲडव्होकेट मिलिंद कल्हाळीकर यांच्या माध्यमातून आपण घेणार आहोत, तर जाणून घेऊया. नमस्कार, जय हिंद सर.
नमस्कार, मी adv.मिलिंद कल्हाळीकर. अ, उद्या दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, दिनांक सतरा सप्टेंबर ही आपल्या महा मराठवाड्यामध्ये Marathwada Mukti Sangram दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने माझ्या गावाच्या बाबतीत मी थोडीशी माहिती देऊ इच्छितो. मराठवाडा मराठवाडा निजाम राजवटीपासून मुक्त करण्यासाठी अनेकांनी कडवी झुंज देत प्राणाची आहुती दिली. त्यात Nanded जिल्ह्यातील kandhar तालुक्यातील मोजे कल्हाळीच्या शौर्यगाथेचा आवर्जून उल्लेख करण्यात येतो. ना नायकाच्या गडीवर तिरंगा फडकवण्याच्या कारणावरून रजाकारांनी तीन दिवस बेछूट गोळीबार केला होता. कल्हाळीच्या ग्रामस्थांनी याचा प्रतिकार केला आणि नायकाचा वाडा पेटवून देण्याच्या रजाकाराचा मनसुबा हाणून पाडला. यात पस्तीस जणांना हुतात्म्य देखील आलेले होते. Nanded जिल्ह्यातील मन्याड खोऱ्याच्या दक्षिणेस डोंगराळ भागात मोजे Kalahali, तालुका kandhar हे गाव आहे. त्यावेळी या ठिकाणी नायकाची जहागिरी होती. नाईक घराणे मूळचे सातारा जिल्ह्यातील पाटवळा काशीद गाव. या घराण्याचे प्रमुख दत्ताजीराव गायकवाड, त्याचे दोन पुत्र मानसिंगराव आणि लक्ष्मणराव यांनी मराठवाड्यातील पेटवडस Kalahali येथील जहागिरी मिळवली. बापूसाहेब भगवंतराव नाईक व आप्पासाहेब नाईक हे सातव्या पिढीतील वंशज होते. ते दोघे हैदराबाद संस्थान निजामाच्या जोखडातून मुक्त व्हावे या मताचे होते. आप्पासाहेब व माधवराव मरेवाड यांनी शत्रूशी मुकाबला कसा करावा याचे सहकार्याने दिले प्रशिक्षण दिले होते. निजामाच्या पोलिसांनी या सर्वावर वक्रदृष्टी होती. तशातच त्यांनी एके दिवशी आपल्या वाड्याच्या गडीवर तिरंगा ध्वज फडकावला. ही बातमी मुखेडच्या फौजदाराला समजताच तो कल्हाळीला धावून आला. पोलिसांनी गडीवर गोळीबार केला. दिनांक अठ्ठावीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिलिटरीचे पाचशे जवान व एक हजार पाचशे रजाकारांनी कल्हाळीच्या दिशेने आगेकूच केली. तेवीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला पहाटे पाच वाजता नायकाच्या वाड्याला गराडा घालण्यात आला. गडीत नायकांनी आपल्या ऐंशी साथीदारासह आश्रय घेतला. गडीवरून लक्ष्मण बाबुराव वडजे व इतर टोळ या नेतृत्वाखाली लढा सुरू झाला होता.
अनेक रजाकारांनी ठार झाले. पिसाळी रजाकारांनी घरे पेटवली. एकोणतीस जून ते एक जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस सतत तीन दिवस रजाकारासोबत लढा चालू असताना रात्रभर गोळीबार होत होता.
ओके.
कोणीही मागे हटत नव्हते. सात जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मंगळवारी सकाळी दहा वाजता मिलिटरी व रजाकार यांनी गडीत प्रवेश मिळवला. समोरासमोर लढाईत पस्तीस जणांना Kalahali येथील ग्रामस्थांना स्वातंत्र्य सैनिकांना हुतात्म्य प्राप्त झाले. या लढ्याचे पूर्ण श्रेय apparao Nayak यांना वीर मरण प्राप्त झाले. तसेच माझे आजोबा हे ना स्वातंत्र्य सैनिक ना गुंडाजी भुजंगा सोनकांबळे हे Hyderabad मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्या लढ्यात सामील होते. वय कमी होते, पण वयाच्या कमीपणामध्ये सुद्धा त्या लढ्याला साथ त्यांनी दिली. सदरील ह्या लढ्याला शासन दरबारी नोंद घेण्याकरिता आमच्या गावचे नागरिक नारायण गुंडाजी सोनकांबळे यांनी या गावाच्या व्यक्तींना त्यांच्या कुटुंबांना लाभ मिळण्याकरता आझाद मैदान येथे उपोषण करून गावामध्ये स्वतंत्र सैनिकांना मानधन व पेन्शन मंजूर करून दिले. सदरील महा परिस्थितीवरती काही व्यक्ती या अनुदानापासून व लाभापासून काही वंचित आहेत, त्यांना Maharashtra दरबारी त्यांना सुद्धा त्यांना पेन्शन द्यावं अशी या ग्रामस्थाची आजच्या रोजीची भावना आहे.